जळगाव जिल्हा माहेश्वरी सभा व जळगाव जिल्हा माहेश्वरी समाज यांच्या वतीने श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त आज दिनांक 28 ऑगस्ट रोजी संध्याकाळी 7 वाजेच्या सुमारास महेश प्रगती हॉल येथे श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त भजन संध्या कार्यक्रमाचे आयोजन या प्रसंगी करण्यात आले होते. या प्रसंगी गायक पवनजी झंवर व विनोदजी बलदावा यांनी श्रीकृष्ण भगवान यांच्यावर आधारित गीते सादर करत प्रेक्षकांची मने जिंकली. आपण समाजाचं काही देणं लागतो या उद्देशाने नेहमीच माहेश्वरी समाजातर्फे विविध धार्मिक उपक्रम हे राबवले जात असतात. श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त श्रीकृष्ण गीताचा कार्यक्रम यावेळी महेश प्रगती हॉल येथे आयोजित करण्यात आला होता. या संदर्भात माहेश्वरी समाजाचे अध्यक्ष प्रमोद झंवर व जिल्हा सचिव योगेश कलंत्री नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
बाल सांवरिया, ऐसो सजो प्यारो, दयालु आपको। सेवा में सांवरिया सगळा खड्या उड़के, हुकुम बस आपको। ओ सेवा में, क्या बात है। सेवा में थारी ओ म्हाने आज बिछ जाणो है। सेवा में थारी, अरे सेवा में थारी ओ म्हाने आज बिछ जाणो है। मन कौल निभाणो है। कीर्तन की है रात, कीर्तन की है रात, बाबा आज थाने आणो है। कीर्तन की है रात, अरे कीर्तन की है रात, बाबा आज थाने आणो है। मन कौल निभाणो है। कीर्तन की है रात, कीर्तन की है रात, बाबा।
देखिए, सेवा क्या होती है? इस
आज सर्वप्रथम तर सर्वांना जय महेश आणि जय श्रीकृष्ण. आजचा हा कार्यक्रमाचं आयोजन असं आहे की आमच्या जळगाव जिल्ह्यातल्या माहेश्वरी समाजातर्फे दरवर्षी काही ना काही प्रोग्राम घेतले जातात. जसं महेश नवमीलाही सर्व समाज एकत्र येऊन महेश नवमीचा कार्यक्रम साजरा करतो. तसंच दिवाळीच्या दुसऱ्यानंतर पाडव्यालाही सर्व सामाजिक बांधव सर्व एकत्र येऊन कार्यक्रमाचा आनंद घेतात. तसंच आमच्या सर्व प्रोजेक्ट चेअरमन, सर्व झोन अध्यक्ष, झोन सचिव, सर्व प्रभागाचे अध्यक्ष, सचिव, त्याच्यानंतर समाजाचे जितके संस्था आहेत त्याचे अध्यक्ष, सचिव यांच्या सर्वांच्या संयुक्त विद्यमानाने आज आम्ही हे ठरवलं की बा जन्माष्टमीनिमित्तही आपण काहीतरी करायला हवं. त्या हिशोबाने आम्ही आजचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
त्याच्यात आमचे जे जळगाव जिल्ह्यात नाही, आता पूर्ण महाराष्ट्रात फेमस होत आहेत असे आमचे समाजाचे कलाकार जे पवनजी झंवर आणि विनोदजी बलदवा आणि त्यांची टीम ही पूर्ण सहकार्य करते सर्व समाजाला. अतिशय अशा माफक रेटमध्ये, पैशांचा प्रश्नच नाही आहे, कुठल्याही प्रकारचे ते पैसे आमच्याकडून घेत नाही, सेवा देतात समाजसेवेसाठी. त्यांचं काही नेहमी आम्हाला उपलब्ध आहे आम्ही त्यांच्यासाठी. त्याच्यानंतर विषय असा आहे की हे जवळपास 4 दिवसापासून कंटिन्यू भजन करत आहेत, तरी समाजाचा कार्यक्रम असल्यामुळे त्यांनी आम्हाला लगेच उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि अतिशय छान असा कार्यक्रम त्यांनी राबवलेला आहे.
आणि जन्माष्टमी महोत्सव साजरा करण्यात आला आहे.
श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या सगळ्यांना शुभेच्छा. जय महेश. दरवर्षाप्रमाणे यावर्षी बी आम्ही जन्माष्टमीच्या भजन संध्या घेत आहोत. भजन संध्येमध्ये चांगला रिस्पॉन्स आहे. माहेश्वरी समाज सगळे आलेले आहेत आणि आपले विनोदजी बलदावा आणि पवनजी झंवर यांची टीम हे उत्कृष्ट भजन संध्या करत आहेत आणि माहेश्वरी समाजाचा सगळ्यांचा सपोर्ट आहे. जिल्हा माहेश्वरी सभा जळगाव शहर एवं तालुका माहेश्वरी सभा आणि RT zone अध्यक्ष सचिव आणि महेश सत्संग परिवार यांच्या सहकार्याने हे आजचा कार्यक्रम होत आहे.
सौगंध है, भले अपने अपने स्थान पर खड़े हो जाए, लेकिन एक मीठा सा नृत्य एक भगवान के चरणों में होना चाहिए।
विनोद यहाँ पे आना और बैठना और तालियां बजाना, ये भी बहुत बड़ी सेवा है।
जिनको लोगों को आता है।
मीठी मीठी तालियों के साथ। जो कुछ बण्यो म्हासूं अर्पण करां थाने, प्रभु स्वीकार करो। ओ, जो कुछ बण्यो म्हासूं अर्पण करां थाने, प्रभु स्वीकार करो। ओ नादान सूं गलती होती आई है, प्रभु मत ध्यान धरो। ओ नादान सूं गलती होती आई है, प्रभु मत ध्यान धरो। ओ अरे भजना सूं थाने, भजना सूं थाने, ओ म्हाने आज रिझाणो है, भजना सूं थाने, अरे भजना सूं थाने, ओ म्हाने आज रिझाणो है, थाने ढोल निभाणो है। कीर्तन की है रात, कीर्तन की है रात, बाबा आज थाने आणो है, कीर्तन की है रात।
बोल कृष्ण कन्हैया लाल की।
क्या बात है।
हरि बोल। गाइएगा मेरे साथ। अरे सांवरियो है सेठ, सांवरियो है सेठ, म्हारी राधा जी सेठानी है। सांवरियो है सेठ, अरे सांवरियो है सेठ, म्हारी राधा जी सेठानी है। ये तो सारी दुनिया जानी है। सांवरियो है सेठ, सांवरियो है सेठ, म्हारी राधा जी सेठानी है। सांवरियो है सेठ। और राधा रानी सरकार की। अच्छा, पीछे वाले जो बैठे ना, वो हाथ से हाजिरी दीजिएगा प्लीज, अपने हाथों से, मीठी मीठी तालियों से। वन, टू, गाइएगा मेरे साथ। मीठे रस से भरियोड़ी राधा रानी लागे, ओ राधा रानी लागे, ओ मन कारो कारो जमुना जी रो पानी लागे। ओ मीठे रस से भरियोड़ी राधा रानी लागे, ओ राधा रानी लागे, ओ मन कारो कारो जमुना जी रो पानी लागे। ओ राधे,
राधे, ओ राधे।
हरि बोल।
राधे, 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 राधे। बोलिए कृष्ण कन्हैया लाल की।
जय हो। पीछे वाले भी सब लोग आ जाइए, क्या बात है। ओ ना भावे मने माखन मिश्री, अब ना कोई मिठाई। ना भावे मने माखन मिश्री, अब ना कोई मिठाई। भाई, भाई, जीवड़िया ने भावे अब तो राधा नाम मलाई।
भाई जीवड़िया ने भावे अब तो राधा नाम मलाई।
लालू जी ने दीदो गुड़ खानी लागे, गुड़ खानी लागे, मन कारो कारो जमुना जी रो पानी लागे। ओ मीठे रस से भरियोड़ी राधा
रानी लागे, ओ राधा रानी लागे।
क्या बात है?
कारो जमुना जी रो पानी लागे।